नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. या काळात माझी सगळी घडी विस्कटली होती. जूनपासनं माझं कॉलेज नि स्मिताची शाळा सुरू झाली होती. कॉलेज सकाळी 7:15ला सुरू होई. 11:30पर्यंत मला तास असत. स्मिताला बससाठी सकाळी 6:30लाच बाहेर पडावं लागत होतं. 2 बसेस कराव्या लागत होत्या. स्वाती कीर्तीची नवी शाळा 11:45ला सुरू होत असे. स्वाती 10-10.5 वर्षांची नि कीर्ती 9 वर्षांची. तरी त्या दोघी आम्ही परत येईपर्यंत घर सांभाळत होत्या. दूध बाटल्या आणत होत्या, त्याचे पैसे देत होत्या. दूध तापवणं, प्रसंगी त्यांच्यापुरत्या पोळ्या करणं, जेवणं, स्वयंपाकघर आवरणं, घर बंद करून योग्य वेळी शाळेला जाण्यापूर्वी बाहेर पडणं, वेणीफेणी त्यांची त्यांनीच करणं, सकाळच्या आंघोळी पांघोळी त्यांनीच उरकणं, त्यासाठी बंबातलं पाणी काढून घेणं त्याच करत होत्या. बस स्टॉपला कीर्तीला पुढं घालून स्वाती मागून चढत होती. या सगळ्या कामाधामात ती वडीलधारेपणानं कीर्तीला छान सांभाळत होती. ते चिमणे जीव अकाली एवढे शहाणे झाले होते की त्यांच्या धडपडीकडं आणि समजूतदारपणाकडं पाहून मला गहिवरून येत होतं, पण दुसरा मार्ग नव्हता. या काळात माझ्या पोटाची कळ आणि सर्दीचा विकार खूपच वाढला होता. रात्री झोप लागत नव्हती. डॉक्टरांचे उपाय आणि औषधं घेऊन थकलो होतो. म्हणून पुण्यातल्या प्रसिद्ध नानल वैद्यांकडून प्रदीर्घ तपासणी करून घेतली. त्यांची औषधं सुरू केली. त्याचा परिणाम हळूहळू होईल पण ठाम स्वरूपाचा होईल असं त्यांनी सांगितल्यामुळं त्यांची औषधं सुरू केली होती. बाकीच्या औषधांपेक्षा ती खूप महाग आणि सतत घ्यावी लागत असल्यानं पैसे भारंभार जात होते.
कॉलेज मोडकळीला आल्यागत झालं होतं. नव्या नियमानुसार प्राध्यापकांचे तास वाढले होते. त्यात अनेक प्राध्यापकांना तास पुरेसे नाहीत म्हणून नोटिसा दिल्या होत्या. मी सुद्धा पार्ट टाईम होईन की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. घर बांधून बसलो असल्यानं वाढीव खर्चाच्या अशा परिस्थितीत पार्ट टाईम झालो तर संपलंच अशी काळजी वाटत होती. कदाचित तिचा परिणाम होऊन पोटातील अरसाची कळ वाढत असावी. गेल्या वर्षभरापासून स्मिताला मूल व्हावं म्हणून अनेक प्रकारचे अनेकांकडून डॉक्टरी इलाज चालू होते. त्यातही भरपूर खर्च होत होता. हॉस्पिटलमध्ये नुसतं बसून डॉक्टरांची प्रतीक्षा करण्यात, ते आले की आपल्याला बोलवण्याची वाट पाहण्यात भरपूर वेळ जात होता. 3-3, 4-4 महिने कॉलेजचे पगार होत नव्हते. सगळं विस्कटून गेलं होतं. तशातच स्मिता जुलैमध्ये आजारी पडली. अशा वेळी हिरा मदतीला आली म्हणून आनंद झाला, पण तो 8 दिवससुद्धा टिकला नाही. कागलहून हिराबाईच्या नवऱ्याकडचं कोर्टाचं तारखेचं एक पत्र हिराबाईला आलं. हिराबाईची स्थिती घरात सगळ्यांना माहीत होती. आईला आणि आप्पाला तर चांगलीच माहिती होती. असं असतानाही हिराबाईचं कागलला आलेलं पत्र माझ्या पुण्याच्या पत्त्यावर रिडायरेक्ट करून पाठवलं. मी कॉलेजमध्ये असतानाच माझं टपाल घरी येऊन पडत असे. आजारी असलेली स्मिता ते सहज जिज्ञासेपोटी फाडून वाचत असे. तिला कागलकडची हिराला येणाऱ्या कोर्टाची तारखेची पार्श्वभूमी काहीच माहीत नव्हती. घराकडच्या असल्या किरकोळ गोष्टी मी स्मिताला सांगत नसे. तिच्या डोक्याला अशा गोष्टींचा ताप नको असं मला वाटे. पोस्टमननं माझ्याद्वारा हिराला आलेलं रजिस्टर पत्र हिराच्या सहीच्या निशाणीचा अंगठा देऊन दिलं. हिराच्या बरोबर लक्षात आलं की ही कोर्टाच्या तारखेची नोटीस आहे. तिनं ते स्मिताला वाचून दाखवायला सांगितलं. स्मितानं ते प्रांजळपणानं वाचलं. कोर्टात कसली तरी शंकर बोदरेंच्या शेताची केस आहे. त्यांच्या तारखेची तुम्हाला आलेली नोटीस आहे. किती तारीख आहे? स्मितानं तारीख सांगितली. मग मला गेलंच पाहिजे. तारीख 8-9 दिवसांना आली होती. हिरानं स्मिताला सगळा तोच इतिहास पुन्हा सांगितला. मी कॉलेजवरून आलो. 12-12:30 वाजले होते. खूप थकलो होतो. कडाडून भूक लागली होती. आल्या आल्या हिरा म्हणाली, दादा मला उद्याच्या उद्या कागलला घालवा, माझी कोर्टाची तारीख आहे. मी सगळी पुन्हा चौकशी केली. हिराला पुन्हा सगळं समजावून सांगितलं, पण हिराचा आग्रह एकच, मला उद्याच्या उद्या गावाला पाठवा. अगं हिरे, स्मिता इथं कावीळनं आजारी आहे. तिच्याजवळ कोणीतरी सारखं माणूस लागतंय. घरकाम बघायला इथं कुणी नाही. माझं कॉलेज, पोरींची शाळा हे सगळं असताना तू कशाला जातीस? जाऊन तुझा तिथं कुणाला बी फायदा नाही. तुला बी त्यातनं काय मिळणार नाही. हे तुला किती सांगितलं तरी कसं पटत नाही?
दादा, तुमच्या जन्माचं काय हाय ते तुमचं तुम्ही बघा. कुठली तरी रोजगारी बाई कामाला लावा. माझ्या मी जन्माचं बघतो. तेवढा अर्धा मळा मला मिळाला की पुन्हा परत येईन. अगं कुठला मळा मिळतोय तुला? तुला का खोटं सांगतोय का मी? भनस हायच ना माझी. मला काय तुझ्या जन्माची कल्याणाची काळजी नाही. तुम्हाला माझ्या जन्माची काळजी असती तर माझ्या जन्माचं असं वाटोळ झालं नसतं. एवढं तीन भाऊ शिकलं सवरलं, एक बी कुणी माझ्या जन्माचं कल्याण करणार नाही. आता माझ्या जन्माचा मलाच विचार केला पाहिजे. तुमच्या जन्माचं तुम्ही बघा, माझ्या जन्माचं मी बघतो. मला उद्याच्या उद्या कागलला लावून द्या. मी तुला आता कागलला लावून देणार नाही. निदान एवढा महिना इथं काढ. स्मिताला जरा बरं वाटलं.